शिस्तीने काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळे त्यांचा निरोप आला. मी निश्चितपणे ह्या कार्यक्रमाला येणार आहे, पण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असल्याला खेळाडूंना ताटकळून ठेवणं योग्य होणार नाही. तुम्ही तुमचा कार्यक्रम चालू ठेवा, मी निश्चितपणे या स्पर्धेला येणार आहे. त्याचबरोबर क्रीडा आयुक्त महाराष्ट्र शासनाच्या श्रीमती शीतल तेली उगले हे पण म्हणले की मी वालोडी कॉम्प्लेक्समध्येच आहे, मी थोड्या वेळाने तुम्हाला जॉईंट होते, पण तुमचा कार्यक्रम चालू राहू द्या. त्याचबरोबर पुणे शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष समीर चांदेरे, पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सेक्रेटरी माझे सहकारी मित्र आदरणीय दत्ता झिंजुर्डे, कार्याध्यक्ष दत्ता कळमकर, पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे माजी सरकार्यवाह ज्यांनी आत्ताच आपले विचार या ठिकाणी मांडले ते डॉक्टर अस्वाद पाटील, महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे खजिनदार माझे सहकारी आदरणीय मंगलदास पांडे, माझे दुसरे सहकारी राष्ट्रीय कबड्डी खेळाडू की ज्यांनी एक वर्ष झालं ह्या कबड्डीपासून दुरावा घेतला होता, परंतु मंगल पांडेंनी त्यांना विनंती केली की तुम्ही कसल्याही परिस्थितीत मित्राच्या स्पर्धेला उपस्थित राहा आणि त्यांनी त्यांचा तो शब्द मान्य केला आणि आज या स्पर्धेला उपस्थित असलेले माझे सहकारी राष्ट्रीय कबड्डी खेळाडू सचिन भोसले, या स्पर्धेचे पंचप्रमुख माझे सहकारी ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सेक्रेटरी सन्माननीय मालोजी भोसले, निरीक्षक. खरं तर या स्पर्धेला सुरुवातीला जॉईंट सेक्रेटरी रवी देसाई यांची नेमणूक करण्यात आली होती, परंतु त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळं त्यांनी येण्याला नकार दिला आणि मी त्याच वेळेस सांगितलं की मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष सुधाकर घाग यांना विनंती केली, त्यांनाही काय अडचण निर्माण झाली, त्यामुळं अचानकपणे आता या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे खजिनदार मंगलदास पांडे त्यांच्यावर जबाबदारी दिली, त्यांनी ती तत्वता मान्य केलेली आहे. त्याचबरोबर सतेज कबड्डी संघाचे अध्यक्ष माझे सहकारी नशीर शेख, त्याचबरोबर माजी अध्यक्ष अर्जुनराव शिंदे, माणिकराव गांधीले, जगन धनकुडे, रामदास धनकुडे आणि दत्ता संतोष कळमकर, सतेज कबड्डी संघाचे सगळे पदाधिकारी, बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माजी जॉईंट सेक्रेटरी शिल्पा भोसले व्यासपीठावर उपस्थित आहेत, परंतु मी ज्यांच्या नावाचा नामोल्लेख केलेला नाही ते सर्व माझे सहकारी, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष सुनील चांदेरे, या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व खेळाडू, मी सुरुवातीलाच तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो की ही स्पर्धा म्हणल्यानंतर खूप शिस्तीने ही स्पर्धा घेतली जाते. आज तुम्हाला माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या वेगळ्या लीग, ज्यांना कबड्डीचा क माहीत नाही अशा लोकांनी स्वतःच्या आर्थिक व्यवस्थेसाठी सुरू केलेले आहे, परंतु ही लीग स्वतःच्या खर्चातून आपण निर्माण केलेली आहे. आणि ही लीग निर्माण करत असताना 2012 साली अस्वाद मी पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनला या लीगमधून 25 लाख रुपयाची देणगी पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनला दिलेली आहे. आजपर्यंत कुणीही कधीही एवढी मोठी रक्कम जिल्हा संघटनेला दिली नव्हती, ती आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि हे सर्व करत असताना या लीगचा मला एवढा फायदा झालेला आहे की या लीगमधून आम्हाला महिला खेळाडू, पुरुष खेळाडू जिल्ह्याचं आणि राज्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी उपलब्ध झालेले ही एक अभिमानाची बाब आहे. आज राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा सुद्धा आपण बुवांच्या नावाने घेतोय. या राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे अध्यक्ष आणि आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांनी मला काही दिवसापूर्वी सूचना केली की बाबूराव, ज्यांनी ह्या कबड्डीसाठी योगदान दिलेलं आहे त्यांच्या नावानं स्पर्धा झाली तर या महाराष्ट्रामध्ये त्याचा संदेश वेगळा जाईल. आणि आम्ही त्या टायमाला निर्णय घेतला, स्वर्गवासी शंकरराव उर्फ बुवा साळवी यांच्या नावानं बुवा साळवी चषक स्पर्धेचं आयोजन केलं. आज अखंडपणे ती स्पर्धा सुरू आहे. आज कित्येक मुलांना या ठिकाणी बुवा कोण होते याची कल्पना पण नसेल, पण बुवा साळवी एक कबड्डीमध्ये झपाटलेलं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांनी हा कबड्डी खेळ साता समुद्रापलीकडे नेला. परंतु सध्या हल्ली असं झालंय की आमच्या महाराष्ट्रामध्ये काही अतृप्त आत्मे आहेत की ज्यांना कबड्डीपासून वंचित राहावं लागतंय. जसा पाण्यातून मासा बाहेर काढल्यानंतर तो तळमळ करतो, अशी काही लोकांची परिस्थिती आमच्या या महाराष्ट्रामध्ये कबड्डी क्षेत्रामध्ये आहे. आज तुम्ही पाहिलं असेल, चुकीच्या, आता समजा मी इथं बोलतोय आणि मला एखादी चिठ्ठी आली तर त्या चिठ्ठीच्या अनुसरून मी या ठिकाणी बोलणार. परंतु या ठिकाणी सांगायचं तात्पर्य एकच आहे की या राज्य संघटनेचे अध्यक्ष नामदार अजितदादा पवार झाल्यापासून या महाराष्ट्रामध्ये कबड्डी क्षेत्राला एक नवचैतन्य प्राप्त झालेलं आपण पाहतोय. आज त्यांनी छत्रपती शिवाजी चषक कबड्डीला भरभरून त्या ठिकाणी निधी देण्याचं मान्य केलेलं आहे, तो खर्च या ठिकाणी चालू आहे. आज तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की ज्या टायमाला महाराष्ट्राचा संघ या देशामध्ये पुढे प्रतिनिधित्व करण्यासाठी गेला तर त्याला किटसाठी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेकडून अजितदादांनी 1 कोटी रुपये निधी महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेला मिळवून दिलेला आहे. आणि अमरावतीला जो फेडरेशन चषक झाला त्या ठिकाणी आमचे सहकारी खजिनदार यांनी दादांना सांगितलं की दादा, आपल्याला 1 कोटीची ठेव ठेवण्यासाठी 20 लाख रुपये कमी पडतात. दादांनी मंगलदास ताबडतोब तुम्हाला 20 लाख रुपये द्यायचं कबूल केलं, परंतु आपल्या ग्रुपवर फक्त एवढंच आलं, कुठल्या ग्रुपवर मला ऐकायला मिळालं नाही की अजित दादांनी 20 लाख दिल्यामुळं राज्य कबड्डी संघटनेमध्ये 1 कोटीची ठेव आपण ठेवू शकलो. या पुढच्या कार्यकाळामध्ये माझी तुम्हा सर्वांना विनंती राहील की स्वतः मी असेल तर ते बंधन मला सुद्धा आहे. जर समजा दादांनी एखादी गोष्ट माझ्याजवळ दिली याचा अर्थ ती गोष्ट मी केलेली नाही, ती दादांनी केलेली आहे, हे स्पष्टपणे सांगायला कधी विसरायचं नाहीये. मी तुमचे बरेच व्हॉट्सअप पाहिले, परंतु याच्यामध्ये सुधारणा होणं ही काळाची गरज आहे. आज दुसरं एक महाराष्ट्रामध्ये लीग चालू झाली, तुम्ही पाहिलं वडगाव शेरीला ज्या टायमाला त्या लीगचा पारितोषिक वितरण समारंभ अजितदादांच्या शुभ हस्ते होता, गाडीत बसल्यानंतर मला त्यांनी विचारला आस्वाद की यांनी 2.5 कोटी रुपये बाबूराव खर्च जो केला याचा उद्देश काय? मी सरळ सांगितलं, दादा मी लय स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे आस्वाद. दादांना म्हणलं, दादा हे लीग ज्यांनी घेतली त्यांना जवळपास 5 ते 6 कोटीचा नफा बीट लावून इथं झालेला आहे. कारण त्यांनी ठरवायचं खेळाडू कोणता खेळवायचा, खेळाडूंनी कोणत्या चांगलं खेळायचं, खेळाडूंनी कोणत्या वाईट खेळायचं, आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील नवोदित खेळाडूंना एक चुकीची सवय लावू नये म्हणून आम्ही दुसऱ्या वर्षी ती स्पर्धा न घेण्याची विनंती त्यांना केली. परंतु आपल्यामध्ये थोडेफार मतभेद असल्यामुळं काही वरिष्ठांनी ऐकलं नाही, ती स्पर्धा दिली. ह्या वर्षी सुद्धा आम्ही कमिटी केली, आमच्या संघटनेचे कार्याध्यक्ष गजानन भाऊ कीर्तीकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक कमिटी केली. मंगलदास या ठिकाणी आहे, सुधाकर गाग आहे, मालोजी भोसले आहे. त्यामध्ये आम्हाला दुसऱ्याच दिवशी त्यांच्या काही चुका आमच्या कमिटीच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी ताबडतोब त्यांना त्या ठिकाणी ती स्पर्धा बंद पाडण्यासाठी भाग पाडलं. परंतु अस्वाद तुम्ही सांगितल्याप्रमाणे आजच आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्रित येऊन महालीग कशी चालू करता येईल त्याचा प्रयत्न आम्ही आज या ठिकाणी मीटिंग घेऊन फायनल करणार आहे. थोडं पुढं मागं करायची वेळ आली तरी चालेल. प्रो कबड्डीमध्ये सगळ्याच खेळाडूंना त्या ठिकाणी खेळण्याची संधी मिळते असं नाहीये. महाराष्ट्रामध्ये कबड्डी खेळाडूचा एक खजिना आहे. महाराष्ट्रामध्ये कबड्डी क्षेत्रामध्ये अख्ख्या देशामध्ये महाराष्ट्राचं नाव घेतलं जातं आणि ते अग्रेसर या पुढच्या कार्यकाळामध्ये सुद्धा राहील. अस्वाद ज्या बुवा साळवींनी या राज्य कबड्डी संघटनेचं सरकार्यवाह पद सांभाळलं, त्यांच्या जाग्यावर स्वर्गवासी रमेश देवाडीकर असतील, संभाजी पाटील असतील, मोहन भावसार असतील, यांना काम करण्याची संधी मिळाली आणि आज तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा काम करण्याची संधी मिळाली. तुम्ही सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याचा प्रयत्न या संघटनेमध्ये केलेला आहे. तर नंतर तुम्ही तुमच्या मनाचा मोठेपणा दाखवून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आणि कबड्डीची तळमळ असणाऱ्या कार्यकर्त्याला स्वतःहून राजीनामा देऊन मला त्या ठिकाणी संधी देण्याचं काम केलं. आज हे काम करत असताना तुम्ही माझ्या खांद्याला खांदा लावून आज काम करताय. मी सुद्धा तुम्ही स्वतः सहकार्य असताना तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करत होतो. आज सचिन भोसल्यांचं नाव तुम्ही आवर्जून या ठिकाणी घेतलं, ते सुद्धा आमचे मित्र आहेत. परंतु ह्या महाराष्ट्राच्या कबड्डी क्षेत्रामध्ये एक असा काही मोठा संदेश आज जाणार आहे की सचिन भोसले हे व्यासपीठावर होते, परंतु यदा कदाचित आस्वादनी सांगितल्याप्रमाणे आणि गेली 8 दिवस मंगलदास पांडे यांनी केलेल्या प्रयत्नामुळे या पुढच्या कार्यकाळामध्ये एखादी चांगली बातमी या कबड्डी क्षेत्रामध्ये तुम्हाला मला ऐकायला मिळेल असा आशीर्वाद या निमित्ताने मी या ठिकाणी सर्व कबड्डी रसिकांच्या वतीने धरतो. आणि निश्चितपणे या पुढच्या कार्यकाळामध्ये सुद्धा आपण आपले नवोदित खेळाडू जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये कसे घडतील यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू, हा एक शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. त्याचबरोबर आपल्या बालेवाडी स्टेडियम या ठिकाणी खो खो आणि कबड्डी ही दोन जागा आपल्याला उजव्या हाताला सिमेंट टँकच्या शेजारी उपलब्ध आहेत. परंतु पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, आम्हा सर्वांचं एक मत आहे की ज्या वेळेस आपल्याला कबड्डी स्पर्धा घ्यावा लागतात त्यावेळेस एक तर बॅडमिंटन हॉलची आपल्याला व्यवस्था मिळवावी लागते, बॉक्सिंग हॉलची मिळवावी लागते. योगायोगाने अजितदादा हे राज्याचे अर्थमंत्री असल्यामुळं कबड्डीच्या जागेवर कबड्डी स्टेडियम, इंडोर स्टेडियम कसं होईल हा पण प्रयत्न आपणा सर्वांच्या वतीने या ठिकाणी केला जाईल. दादांच्या कानावर आम्ही तो विषय घालणार आहोत. पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि 22 जुलैला होत असलेल्या अजितदादांच्या वाढदिवसाच्या आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि बुवांच्या स्मृती जिवंत ठेवण्याचं काम महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेने या ठिकाणी केलेलं आहे, याचा स्वाभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे. त्यांना श्रद्धांजली अर्पण करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कबड्डी.